रविवार दिनांक 3 march रोजी गणगण गणात बोतेच्या स्वरात संपूर्ण व्यास नगरी दुमदुमली होती. शहरात मोठ्या उत्साहात श्री गजानन महाराज प्रकट दिन साजरा करण्यात आला. संपूर्ण शहरातून सवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखीत श्रीच्या पादुका या ठेवण्यात आल्या होत्या. या मिरवणुकीचा समारोप विरार नगरातील श्री गजानन महाराज मंदिरमध्ये झाला. येथे संपूर्ण धार्मिक कार्यक्रम पार पडत रविवार दिनांक 3 march रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत भाविक भक्तांमध्ये प्रसादाचे वितरण करण्यात आले, तर रात्री 8 वाजता कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. yawal शहरात रविवार 3 march रोजी श्री गजानन महाराज प्रकट दिनाचा उत्साह दिसून आला. पहाटे 6 वाजेपासून विस्तारित भागात faijpur रस्त्यालगत विरार नगरमधील श्री गजानन महाराज मंदिरात धार्मिक कार्यक्रम सुरू झाले. यात 6 वाजता मूर्तीचा अभिषेक, आरती, 7 वाजता लघुरुद्रयाग पार पडले. तर शहरातील नगरपालिकेजवळील श्री रेणुका देवी मंदिरापासून श्री गजानन महाराज यांच्या पादुकांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. सहवाद्य काढण्यात आलेल्या या मिरवणुकीमध्ये शहरातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी कळशी पथक, लेझिम पथक सह सहभाग नोंदवला. ही पालखी मिरवणूक लक्षवेधी ठरली. तर या पालखीचा समारोप दुपारी 12 वाजता श्री गजानन महाराज मंदिरात झाला. मंदिरात श्री लघु रुद्रयाग पूर्णाहुती होत सेवानिवृत्त प्राध्यापक PS Patil व सौभाग्यवती निशा पाटील, त्याचप्रमाणे चेतन पाटील, सौभाग्यवती निलिमा पाटील या दाम्पत्यासह मंदिर संस्थानचे अध्यक्ष RD Patil यांच्या हस्ते श्रीची महाआरती पार पडली. दुपारी 12 ते सायंकाळी 5 या वेळेत मान्यवरांच्या हस्ते महाप्रसाद वितरण करण्यात आले. तर सायंकाळी 7 वाजता श्रीची आरती संपन्न होत 8 वाजेपासून प्राध्यापक पांडुरंग महाराज आवारकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम मंदिरात आयोजित करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकट दिनाच्या कार्यक्रमाकरिता शहरातील श्री गजानन महाराज मंदिर संस्थान, त्याचप्रमाणे मंदिर संस्थानचे अध्यक्ष RD Patil, मंदिराचे संचालक PM Joshi, Atul Patil, Ashok Bhandari, Laxman Kshirsagar, Anil Pathak, Sanjay Kadam, Sharad Chatur, Nisha Patil, Nitin पाटीलसह आदींनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात yawal शहरातील विरार नगरामधील श्री गजानन महाराज मंदिरात श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन साजरा करण्यात आला.
असले मी टाकून देईन.
चाल ना निर्मला ताई.
काका, आपला फोटो काढ yawal news मध्ये. काढा, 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 चांगला फोटो, shekhar भाऊ. चांगला काढा. दिसलं का? बस, बस. झालं का? हो, इकडे फिरा ना, हो, एकदा आमच्याकडे. एकच दा फक्त. हा, घ्या. इधर.
महाराज.
हा घ्या.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला तीन 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.